नमस्कार मित्रांनो, आज मी हिरापूर बाजारामध्ये आलेलो आहे. सध्या मित्रांनो बारकाल्या खोंडाचं प्रमाण खूप जास्त बाजारामध्ये चालू आहे येणं आणि विक्र्या पण सगळ्यात जास्त बारकाल्या खोंडाच्याच व्हायला लागल्यात मित्रांनो. किती दिले रे?
42.
42ला दिले. तर पाहता मित्रांनो, आदत गोरीत 42,000 रुपयाला दिले. या दुई बसते का सकर नकर का?
हे दोन.
ते मधल्या दुईचे आहे का? अच्छा. ह्यांचे किती?
त्यांचे 65.
65,000. दात लावलेत का आदत आहे?
आदत आहे, आदत.
दोन्ही आदत आहे. गाडीला फक्त असते?
हा, गाडी.
गाडीला चालू. 65,000 मित्रांनो सांगाय, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल. त्या हरण्याची काय सांगितली?
हरण्याचे 35.
हरण्याचे 35,000. दाताला कसं आहे?
दोन.
दोन दात. चालू आहे का?
नाही, झुकल्या.
बर. ह्या दुई कोणता आदत आहे?
दोन दात. खाल्ला वारला करतो.
ह्यो?
नाही, वारला करतो.
अच्छा, तो आदत आहे, ह्यो दोन दात आहे. किती यांचे? चालू आहे का?
सोडायला पैसे लागत आहेत का तुम्हाला? आमचा धंदा आहे. तुम्हाला बरं वाटलं तर घ्या, नाही तर राहिलं तर तुम्हाला.
मित्रांनो, यांचे 42,000 रुपये सांगा आहेत, व्यवहारात कमी होईल.
अरे अरे, लहान आहे का ते? अहो, एकदम शानदार चीज आहे वासरू. त्याचे दोन्ही घ्या ना मग.
अच्छा. कोणतं गाव आहे तुमचं? बरं बरं.
मग हे घ्या ना.
नाही नाही, ते बसतच नाही, उगाच काय नाही.
अहो, नाही नाही, सगळं करावं लागतं ते.
बस लहान काय आता एवढं फेस बेस थोडी हे नाही, एका जागावर नसले एका जागेवर.
हे बघ बघ ना कोणतं पाहिजे.
मारीत असतं काही. अरे लांब लांब असं ना वाटतं तसं लांब.
नमस्कार मित्रांनो, आजचा हिरापूर बाजार भाव पाहत आहे. काय हो ह्यांची सांगितली या खोंडाची एका?
35,000.
35,000. व्यवहारात होईल ना?
होईल ना.
व्यवहारात मित्रांनो कमी जास्त होईल. सांगा 35,000. जोडीची?
जोडी सांगायला 65,000.
65,000. दात पीत लावलेले?
एक दोन दात, एक हात.
दोन दात आदत. गाडीला धरले?
नाही नाही.
धरलेलेच नाही. 65,000 सांगा आहेत, व्यवहारात होईन समजा. हां, हे कोणाचे? आपलेच आहेत ना वाटतं? ह्यांचे किती?
70,000.
ह्यांचे 70,000. हे धरलेले आहेत कशाला?
हा, टांग्याला.
टांग्याला धरलेले.
तर मित्रांनो पाहताय, 70,000 सांगाय. आदत आहेत का?
आदत आदत.
आदत आहेत मित्रांनो. 70 सांगायला आहेत. 60 पर्यंत होते ना का?
देऊ.
मित्रांनो पाहताय, गिरायक आल्यानंतर देऊ म्हणतात कमी जास्त करून. त्यांचा मोबाईल नंबर टाकतो, त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतात.
7057 284699.
हां. नाव सांगा.
पोपट गोरे.
ठीक. काय सांगितले मिसळ ह्यांचे?
35.
35 एकाचे. हां, ह्याचे?
30.
ह्याचे 30. पलीकडल्याचे?
त्याचे 27.
27. सांगा मोबाईल नंबर.
9822 89 79 25.
हां. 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 ठीक. व्यापारी, काय किंमत आहे बैलांची या जोडीची? एक इकला का त्यातला? कोणता इकला? पलीकडचा. कितीला दिला? 36ला. बरं, ह्याचा कितीला द्यायचा?
34.
ह्यो 34ला द्यायचा. ह्या जोडीचे इकले? बरं बरं बरं, एकच राहिला. किती किती दात आहेत शुभम? उठव ना.
दोनदा चार दात.
दोन दात, चार दात. कामा फिमाला, कामाला याला पक्की आहेत का?
कोणत्या कामाला हाना?
कोणत्या कामाला हाणायचे? काय किंमत यांची सांगायला?
त्यांचे 95.
95 सांगायला. आपल्या गिरायकासाठी होलसेल रेटमध्ये किती द्यायचे डायरेक्ट?
डायरेक्ट देऊ दोन कमीला.
दोन कमीला.
90.
तर मित्रांनो पाहताय, दोन कमी 85 झाली का?
85ला मागणी झाली.
दोन कमी 90ला देऊ म्हणतो सूरज शुभम.
सगळ्या कामाला हाणून द्या सगळे.
सगळ्या कामाला हाणून पैसे द्या, काही अडचण नाही. जवळपासचे असले तर. फक्त लांबचे लोक असल्यावर जरा अडचण येतात मित्रांनो, त्यामुळं व्यवहार रोखचोक करावं लागते. दात लावलेला आहे ना?
नाही, आदत आहे.
आदत आहे.
हा.
काय याची किंमत सांगाय?
ते सांगायला 41 हजार.
41. धरलेला आहे का?
नाही नाही, झोपलेलं नाही काही.
झोपलेलाच नाही अजून?
नाही, कशाला नाही.
मित्रांनो पाहताय, झोपलेलाच नाही कशाला. तर खरेदी करायचा असला तर मालकाला कॉन्टॅक्ट करा. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देणारच आहे मी. किती म्हणले?
41 हजार.
41,000 सांगाय. व्यवहारात समजा होईल कमी जास्त.
हा, कमी जास्त होईल.
बरं, अजून किती आहेत आपले?
ही इकले बाकीचे हे इकले.
ह्याचे किती?
त्याचे 37,000.
37,000. कमी जास्त होईल. ते पलीकडचे आपलेच आहेत?
हा, कमी जास्त. नाही, ते इकले ते.
इकले?
हा.
सुट्टे होते का जोडीत होते ते?
नाही नाही, आलं का होते.
इकले ते? कितीला इकलं ते अलीकडचा म्हैसूर?
नाही, तो अलीकडं म्हैसूर नाही इकला, दुसरे इकले, सुटून गेले.
हां, असं आहे का? सुटून गेले. बरं, सांगा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुनील गोरे, दगडी शहाजनपूर, 8459 48 47 19.
हां. हां हां.